Sholay हा फक्त एक सिनेमा नाही, तर प्रत्येक भारतीय सिनेमा लव्हरसाठी एक इमोशन आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली रिलीज झालेल्या शोलेने, म्हणजे त्याच्या स्टोरीने, कॅरेक्टर्स, डायलॉग, सिनेमॅटोग्राफीने अक्षरशः भारतातच नाही तर इंटरनॅशनल ऑडियन्सना सुद्धा भुरळ पाडली. मुंबईच्या मिनर्वा थिएटरमध्ये तर sholay तब्बल पाच वर्ष चालू होता. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये sholay हा सर्वात जास्त कमाई करणारा सिनेमा ठरला, बराच काळ रेकॉर्डवर राहिला आणि फक्त भारतातच नाही तर चक्क परदेशात सुद्धा शोलेचं कौतुक व्हायला लागलं. सोव्हिएत युनियन, इराण सारखे देश, इतकंच काय तर पाकिस्तानात सुद्धा sholay चांगलाच गाजला. येत्या पंधरा तारखेला शोलेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. तर या आयकॉनिक sholay सिनेमाच्या सुवर्ण महोत्सवी निमित्ताने या सिनेमाचा इंटरनॅशनल लेवलवर काय प्रभाव होता हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात भारतीय सिनेमांना सोव्हिएत युनियनमध्ये मोठी डिमांड होती आणि sholay हा तिथे प्रदर्शित झालेल्या भारतीय सिनेमापैकी एक होता. तेव्हा तर कोणाला जराही अंदाज नव्हता की सोव्हिएत युनियनमध्ये sholay सिनेमाला भरपूर पॉप्युलॅरिटी मिळेल. तिथे शोलेच्या पहिल्या स्क्रीनिंगला तब्बल अठ्ठेचाळीस पॉईंट आठ मिलियन तिकीटं विकली गेली होती आणि sholay री रिलीज झाल्यानंतर त्यानंतर जवळपास साठ मिलियन तिकीट विकली गेली. त्यामुळे झालं असं की sholay सोव्हिएतच्या इतिहासातला सर्वाधिक पाहिल्या जाणाऱ्या परदेशी सिनेमांपैकी महत्वाचा सिनेमा ठरला, ज्याने तिथे तेव्हाच्या हॉलिवूडच्या मोठमोठ्या चित्रपटांना टक्कर दिली होती. इराणमध्ये तर आजही शोलेची क्रेज जराही कमी झाली नाहीये. आजही इराणच्या ऑडियन्ससाठी बॉलिवूड म्हणजे sholay अशीच ओळख आहे. जगातल्या सर्वात मानाच्या अशा कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये ज्यात इराणच्या सिनेमांना समीक्षकांची भरपूर प्रशंसा मिळते, त्या इराणी ऑडियन्सवर sholay सिनेमाने खोलवर परिणाम केला होता. इराणी डिरेक्टर अमीर अतहर सोहेली यांनी दोन हजार एकोणीस मध्ये कोलकाता येथे त्यांचा चित्रपट Woman Who Run with the Wolves याच्या पत्रकार परिषदेत सांगितलं की इराणमध्ये हॉलिवूड आणि बॉलिवूड या चित्रपटांचे प्रदर्शन होत नाहीत आणि यामुळे इराणी लोकांना बॉलिवूडची ओळख विशेष करून sholay या चित्रपटामुळेच आहे. काही दिवसांपूर्वी तर इराणच्या मुख्य न्यूजपेपरमध्ये आयकॉनिक शोलेला पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून त्याला ट्रिब्यूट देण्यासाठी अख्खं पान शोलेबद्दल छापलं होतं. भारतातल्या इराणी एम्बॅसीने तर आपल्या एक्स अकाउंटवर शोलेला पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून इराण स्टील रिमेंबर sholay अशी पोस्ट शेअर केली होती. आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इराणियन ऍक्टर नवीद मोहम्मद जादे यांनी तर गब्बर सिंग या पात्राचं इन्स्पिरेशन घेतलं होतं. इतकंच नाही तर गब्बर सिंग सारखा सेम गेटअप आणि सेम हावभाव एका फिल्म मध्ये कॉपी सुद्धा केला होता. तिथे आजही गब्बर सिंग हा जब्बर सिंग म्हणून ओळखला जातो. हे ऐकून आश्चर्य वाटेल की बँगलोर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल मध्ये इराणी फिल्म प्रोड्युसर शाहिद अहमद अलू यांनी अभिमानाने सांगितलं की मी sholay पाचशे वेळा पाहिलाय. आता यावरून लक्षात येईलच की इराणमध्ये आजही sholay फिल्मची किती क्रेज आहे. शोलेला जगातल्या क्रिटिक्सने अक्षरशः डोक्यावर घेतलं. बीएफआय ने तर दोन हजार दोन मध्ये शोलेला टॉप टेन भारतीय सिनेमांमध्ये नंबर वन ठरवलं. दोन हजार पाच मध्ये फिल्मफेअरने पन्नास वर्षातील बेस्ट सिनेमा म्हणून शोलेला अवॉर्ड दिला. बीबीसी इंडियाने तर याला सिनेमा ऑफ the millennium म्हणून निवडलं. लंडनच्या एका प्रोफेसरने जय आणि वीरूच्या रिबेलियस मॅस्क्युलिनिटीचं कौतुक केलं.
काहींनी तर याला एकोणीसशे पंच्याहत्तरच्या भारताचं प्रतीक आहे असं सांगितलं. इतकंच काय तर पाकिस्तानमध्ये शोलेचं भयंकर कौतुक झालं. विशेष म्हणजे पाकिस्तानमध्ये डायलॉग्स तर चांगलेच गाजले आणि गब्बर सिंगला कमालीची पॉप्युलॅरिटी मिळाली. आत्ताच काही दिवसांपूर्वी जून मध्ये इटलीच्या बोलोनामधील इल सिनेमा रिट्रोवाटो फेस्टिवल मध्ये शोलेचा दोनशे चार मिनिटांचा अनकट व्हर्जन मोठ्या स्क्रीनवर दाखवलं गेलं. या जो मूळ हिंसक शेवट होता तो खूप चर्चेत आला. हे restoration film heritage foundation, B F I आणि इटलीच्या एका संस्थेने मिळून केलं. यानंतर टोरंटोच्या टी I F F मध्ये याचा प्रीमियर झाला. आता sholay जागतिक पातळीवर कनेक्ट होण्याचं कारण म्हणजे शोलेने भारतीय सिनेमाला करी वेस्टर्नची ओळख दिली. आता करी वेस्टर्न म्हणजे काय, तर शोलेने the Magnificent Seven, Once Upon a Time in the West आणि सेव्हन सॅमुराय अशा भारताबाहेरच्या सिनेमांमधून इन्स्पिरेशन घेतलं आणि त्याला भारतीय टच दिला. आज अगदी पाच दशकानंतरही sholay सिनेमाचा जलवा काही कमी झालेला नाही. आजही sholay फिल्मचा अनुभव तितकाच ताजा आहे. तुम्हाला sholay सिनेमाच्या काही इंटरेस्टिंग कहाण्या माहित असतील तर आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. सिनेमा विश्वातील असेच नवनवीन किस्से जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.